आमदार के पोजीशन में बैठने का लायक नहीं है, ऐसे व्यक्ति है। लेकिन आप उनका समाज के बारे में आप कुछ भी नहीं बोलेंगे, वो हम रेस्पेक्ट करते हैं, सभी समाज को रेस्पेक्ट करते हैं। डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने हमको सिखाया, उन्होंने उसको सामाजिक परिवर्तन किया उसका, उन्होंने मनुवादी लोगों ने उनको किसको कितना तकलीफ दिया, उसका उन्होंने भी जीसस क्राइस्ट को प्यार किया था। बाबा साहब अम्बेडकर ने भी, उन्होंने उसको आपको मालूम है, उसको 22 परित्याग के अंदर उसके अंदर 10 आज्ञा है, वो अपना 10 कमांडमेंट है उसके अंदर, उनके 22 परित्याग के अंदर लिया है। आप ये बात को ध्यान रखते हुए आप बात रखेंगे, ऐसा अपेक्षा रखता हूँ। आप थोड़ा इंस्ट्रक्शन दीजिए सर।
पोलीस ही न्यायाधीश कधीपासून झालेली आहे? पोलिसांनी न्यायाधीशांची भूमिका सोडून द्यावी. पोलिसांचं मूळ काम आहे तक्रारी दाखल करून घेणं, त्याचा तपास करणं आणि जो न्याय असेल, जे सत्य असत्य असेल ते माननीय न्यायालयाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात सिद्ध होईल. म्हणून गोपीचंद पडळकरवर अतिशय गंभीर जी त्यांना चितावणी दिलेली आहे, म्हणून गोपीचंद पडळकरवर बीएनएसचं सेक्शन 299, जुना आयपीसीचं सेक्शन 153 ए, 295 ए याच्या अंतर्गत प्रोव्होकेशनचा याच्यावर गुन्हा पहिले दाखल झाला पाहिजे. याच गुन्ह्याच्या आधारावर नारायण राणेला अटक झालेली आहे, याच गुन्ह्यांच्या आधारावर नवनीत राणासारख्या खासदाराला अटक झालेली आहे, केतकी चितळेला अटक झालेली आहे, शिव खेडासारख्या एका प्रवक्त्याला अटक झालेली आहे. महाराष्ट्रात असे अनेक लोक आहेत की ज्यांच्यावर या गुन्ह्याच्या अंतर्गत 40-40 दिवस त्यांना जेलमध्ये डांबलेला आहे.
आणि महाराष्ट्रातला कायदा व सुव्यवस्था बिघडून दंगलीचं वातावरण तयार करायचं असा एक प्रकारे अजेंडा कुठंतरी ठरलेला आहे. हे सगळं निवडणुकीच्या तोंडावरती ध्रुवीकरणासाठी होतंय. पुढे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, मेट्रो सिटीच्या शहरामध्ये निवडणुका आहेत आणि त्याच्यामुळे ख्रिश्चनाला टार्गेट केलं, मुस्लिमांना टार्गेट केलं, दलितांना टार्गेट केलं तर हिंदूचं मत आपल्याला मिळेल यासाठी 2 ते 3 लोक गरळ ओकण्यासाठी आणि महाराष्ट्र अस्थिर करण्यासाठी मैदानात पाठवलेले आहेत. यांचा सुद्धा एक आका आहे आणि गृहमंत्री यांच्यावरती कारवाई करत नाहीत, याचा अर्थ गृहमंत्रीच यांचा आका आहे का, असा प्रश्न सुद्धा आज या माध्यमातून आम्ही विचारतोय.
आज पिंपरी चिंचवड देवरोड शहर के तमाम बिशप और पास्टर और हमारा समाज के कार्यकर्ता द्वारा गोपीचंद पडलकर ने हमारा समाज के विरोध में अपशब्द कहा, हमारे धार्मिक गुरुओं को मारने के सुपारी दिया. उसके बाद में भी सांगली के एसपी और रेस्पेक्टिव पुलिस स्टेशन के पीआई उनके ऊपर सुमोटा केस करना चाहिए था, उन्होंने किया नहीं. उसकी वजह से पूरा महाराष्ट्र में एक आक्रोश है पूरा समाज के ओर से. और सिलसिले में आज पिंपरी चिंचवड में भी भयानक एक आंदोलन किया गया और बहुत बड़ा, मेरे इतना खुश है कि पूरा समाज एक साथ आज पिंपरी चिंचवड शहर में उतरा. आदरणीय आंबेडकर के डैशिंग नेता सम्माननीय दीपक जी केदार हो, सर्वजीत बनसोडे साहब, भारती बापकर साहब हो, धनाजी येलकर पाटिल हो और ऐसे तमाम लोग, अम्बेडकरवादी लोग, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को प्यार करने वाले लोग, छत्रपति शिवाजी महाराज के लोग, शाहू फुले और सभी समाज के लोग एक साथ हमारे को साथ दिया, इसलिए मैं सभी को धन्यवाद देना चाहता हूं।
आणि काल विधान परिषदेमध्ये मंत्री महोदयांनी जे ख्रिश्चन लोक धर्मांतरण करतात असं खोटा आरोप केलेला आहे, त्या आरोपाचा मी निषेध करतो. आणि ते ख्रिश्चन लोकांना घाबरवण्यासाठी धर्मांतरण विरोधी कायदा आणण्याचं त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, तेव्हापासून आमच्या ख्रिश्चन समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. परंतु मी तमाम
हालेलुया, हालेलुया, हालेलुया. बोल ख्रिस्त महाराज की, बोल ख्रिस्त महाराज की. उपस्थित सर्व ख्रिस्ती बंधू आणि भगिनींना विनंती आहे की सर्व बंधूंनी आपापली पाकिटे आणि भगिनींनी आपापले मंगळसूत्र, चैनी हे सांभाळा, कारण की हा चोर कुठे येईल, गर्दीचा फायदा घेईल, सांगता येत नाही. ज्यांनी आपल्या घरच्यांना सोडलं नाही तो इतरांना काय सोडेल? आणि असा हा भुरटा चोर जो सुपारी देतो आणि काय म्हणतो, पाळक लोकांचे हातपाय तोडले तर 5 लाख, 8 लाख, 10 लाख आणि मारलं तर किती, 11 लाख म्हणतो. अरे जर आमच्या ख्रिस्ती पोरं प्रभूकडे आले म्हणून शांत आहेत, वचनाने त्यांचं पाय बांधलेलं आहे, आणि जर त्यांना आम्ही सांगितलं ना तर फुकटात मारतील तुला. अरे तू आमची किंमत 11 लाख केली, तुझी किंमत 0 आहे. किती आहे? 0 आहे. तुझी लायकी नाही आमच्यावर किंमत लावायला. देवाने आम्हाला या संपूर्ण जगावर अधिकार दिलेला आहे. आम्ही राजाची मुलं आहोत. कुणाची मुलं आहोत? राजाचे पुत्र आणि कन्या आहोत. आणि तू काय आमच्या 11 लाख, तुला येत्या निवडणुकीत दिसेल की तुला 11 पण मतं भेटणार नाही.
बचाया गया है। हमको आर्टिकल 25 से लेकर 28 तक ये हक दिया गया है कि हम अपना रिलीजन जो है वो खुली तरह से फॉलो कर सकते हैं, उसको प्रोपगेट कर सकते हैं, उसको उसको हम लोगों के बीच में भी बता सकते हैं। ये हमें जो हक है संविधान में दिया गया है। और आज जो एक एमपी जो संविधान जानता नहीं है, कह रहा है कि इन लोगों को, इन पास्टर्स को मारो। मैं ये कहना चाहती हूँ कि तुम लोगों को क्रिश्चियन स्कूल्स चाहिए। लोग इतने बड़े बड़े डोनेशन देने चले हैं क्रिश्चियन स्कूल्स में एडमिशन करने के लिए, क्रिश्चियन हॉस्पिटल्स में इलाज करने के लिए, परंतु उनको क्रिस्त नहीं चाहिए, उनको क्रिश्चियंस नहीं चाहिए, परंतु उनकी सारी फैसिलिटीज़ जो है उनको सब फैसिलिटीज़ चाहिए। मैं ये कहना चाहती हूँ कि इंडिया का स्लोगन क्या कहता है? सत्यमेव जयते। और यीशु क्या है? मार्ग, सत्य और जीवन यीशु है। इंडिया में हम देखेंगे कि यीशु का विजय जरूर होने वाला है। आमीन। Thank you.
Wonderful, thank you.
तुझं सायरट व्हायला बसलास रे बाबा आणि सुळसुळट होईल सगळ्यात पहिले लक्षात ठेवू. आणि आमची एवढीच मागणी राहील की या आज जे पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही निवेदनमध्ये आमचं निवेदन एवढंच आहे की त्याच्यावर कडक कारवाई व्हावी, शासनाने दखल घ्यावी आणि त्याचा आमदारकी पद कसं रद्द होईल याबाबत शासनाने मदत आम्हाला करावी, त्याला आमदारकीतून काढावं, हेच आमचे निवेदन आहे.
आज पिंपरी चिंचवड येथे आमचे आंबेडकरी चळवळीतले, परिवर्तनाच्या चळवळीतले सहकारी राजन नायरजी यांच्या माध्यमातून पूर्ण ख्रिस्ती समाजाचा एक अतिशय महत्वाचा निषेध मोर्चा आज या ठिकाणी आयोजित झाला होता, जो महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मियांबद्दल, ख्रिस्ती प्रचारकांबद्दल, पादरींबद्दल जे जाहीर वक्तव्य करून त्यांचा खून करण्याची, त्यांचा सैराट करण्याची जी चिथावणी दिलेली आहे, त्याच्या निषेधार्थ हा आजचा मोर्चा होता. या मोर्चामध्ये सर्व संघटना, सर्व पक्षाचे, सर्व ज्यांचा ज्यांचा भारतीय संविधानावर विश्वास आहे असे हजारो नागरिक आज सहभागी झाले होते. मी या मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये या सगळ्या प्रकारच्या अन्याय अत्याचाराच्या लढाया लढत आहेत, या लढाईमध्ये आम्ही आमच्या माध्यमातून भूमिका मांडताना या सगळ्या मोर्चेकऱ्यांना आम्ही समर्थन दिलेलं आहे. पण सोबतच मी दोन महत्वाचे प्रश्न उपस्थित केलेले आहेत की पोलीस ही न्यायाधीश कधीपासून झालेली आहे? पोलिसांनी न्यायाधीशांची भूमिका सोडून द्यावी. पोलिसांचं मूळ काम आहे तक्रारी दाखल करून घेणं, त्याचा तपास करणं आणि जो न्याय असेल, जे सत्य असत्य असेल ते माननीय न्यायालयाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात सिद्ध होईल. म्हणून गोपीचंद पडळकरवर अतिशय गंभीर जी त्यांना चिथावणी दिलेली आहे, म्हणून गोपीचंद पडळकरवर BNSचं सेक्शन 299, जुना आयपीसीचं सेक्शन 153 ए, 295 ए याच्या अंतर्गत प्रोव्होकेशनचा याच्यावर गुन्हा पहिले दाखल झाला पाहिजे. याच गुन्ह्याच्या आधारावर नारायण राणेला अटक झालेली आहे, याच गुन्ह्यांच्या आधारावर नवनीत राणासारख्या खासदाराला अटक झालेली आहे, केतकी चितळेला अटक झालेली आहे, शिव खेडासारख्या एका प्रवक्त्याला अटक झालेली आहे. महाराष्ट्रात असे अनेक लोक आहेत की ज्यांच्यावर या गुन्ह्याच्या अंतर्गत 40-40 दिवस त्यांना जेलमध्ये डांबलेला आहे. म्हणून पहिले गोपीचंद पडळकरवर गुन्हा दाखल करा, त्याचा तपास होईल, त्या तपासानंतर पुढे काय निष्पन्न होईल ते पाहूया. पण प्रथम दर्शनी ऑडिओ व्हिडिओ उपलब्ध आहे. सगळ्या नामांकित प्रस्थापित मीडियाच्या वृत्तपत्रांच्या सगळ्यांच्या पेपरमध्ये हे सगळे वक्तव्य छापून आलेले आहेत. त्यामुळे आज आम्ही प्राथमिकतेनं भूमिका ठेवलेली आहे. आणि जर पोलीस आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करत असतील, जसं त्यांनी परभणीमध्ये केलं, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट असताना कुठल्याही गुन्ह्यामध्ये एक अंतिम आणि सर्वात सशक्त पुरावा हा पोस्टमॉर्टमचा मेडिकलचा रिपोर्ट मानला जातो. मेडिकलचा रिपोर्ट असताना सुद्धा आज 7-8 महिने होत आहेत, त्या पोलिसांवर कुठलेही गुन्हे दाखल नाही आहेत. त्यामुळे जर पोलीस कर्तव्यामध्ये कसूर करत असेल तर मी ख्रिस्ती समाजाला आज आमच्या वतीनं वचन दिलेलं आहे की तुम्ही फक्त गुन्ह्याची आज पोलीस स्टेशनला निवेदन द्या, 15 दिवसानंतर कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलिसासहित आम्ही पोलिसांच्या कर्तव्य कसूर पोलिसांसहित आम्ही पुढचे गुन्हे दाखल करण्यासाठी कोर्टामध्ये जाऊ. एवढाच या निमित्तानं मी एक वकील या नात्यानं आणि या सगळ्या प्रकरणाची जाणकारी म्हणून एवढंच सगळ्यांना सांगेल की तुम्ही जर कुत्र्याला दगड मारला तर कुत्रे दगडाला न चावता दगड मारणाऱ्याला चावतं. त्यामुळे गोपीचंद पडळकरच्या पाठीमागं ही RSS ची आणि भाजपाची हिंदुत्ववादी ब्राह्मणवादी विचारधारा आहे, ही गोळवणकरचा विचार आहे आणि हे सगळं देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावर सुरू आहे का याचा तपास झाला पाहिजे. कारण जर महाराष्ट्रातलं कोणतंच पोलीस, कारण हे मोर्चे भंडाऱ्यामध्ये झाले, चंद्रपूरला झाले, नंदुरबारला झाले, अहमदनगरला झाले, आज पिंपरीमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय भयानक मोठ्या प्रमाणात विरोध चालू असताना पोलीस गुन्हा दाखल करून घेत नाही याचा गृहमंत्र्याशी थेटपणे जर आम्ही संबंध जोडला तर ते चुकीचं ठरणार नाही. अशा प्रकारचा आम्ही आमच्या माध्यमातून याचा आज निषेध नोंदवलेला आहे.
निरपेक्ष भारत संविधानामध्ये 25चं आर्टिकल, धर्म मानण्याचा अधिकार, या सगळ्या तरतुदी असताना धर्मगुरूची सुपारी जाहीर करायची आणि महाराष्ट्रातला कायदा व सुव्यवस्था बिघडून दंगलीचं वातावरण तयार करायचं, असा एक प्रकारे अजेंडा कुठंतरी ठरलेला आहे. हे सगळं निवडणुकीच्या तोंडावरती ध्रुवीकरणासाठी होतंय. पुढे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, मेट्रो सिटीच्या शहरामध्ये निवडणुका आहेत आणि त्याच्यामुळे ख्रिश्चनाला टार्गेट केलं, मुस्लिमांना टार्गेट केलं, दलितांना टार्गेट केलं तर हिंदूचं मत आपल्याला मिळेल यासाठी 2 ते 3 लोक गरळ ओकण्यासाठी आणि महाराष्ट्र अस्थिर करण्यासाठी मैदानात पाठवलेले आहेत. यांचा सुद्धा एक आका आहे आणि गृहमंत्री यांच्यावरती कारवाई करत नाहीत, याचा अर्थ गृहमंत्रीच यांचा आका आहे का, असा प्रश्न सुद्धा आज या माध्यमातून आम्ही विचारतोय. म्हणून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निषेध आंदोलन झालंय. आम्ही आमची भूमिका जाहीर केली की उद्या आझाद मैदानाला हे आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार आहे. जालन्याला ताकदीने झालेलं आहे आणि उद्याच्या आझाद मैदानाच्या आंदोलनानंतर जर का नाही तर मग दिल्लीला आम्ही आंदोलन केल्याशिवाय सुद्धा शांत बसणार नाहीत, हा सुद्धा आमचा आज या माध्यमातून इशारा.
आज आपण ह्या प्रकरणाच्या विरोधामध्ये आंदोलन करताय. उद्या जर जनसुरक्षा विधेयक पास झालं तर तुमच्यावर सगळ्यावरती बंधन येणार आहे, त्याबद्दल काय?
नाही नाही, त्याचीच गुगली मनीषा कायंदेने टाकलेली आहे. ज्याच्या ज्याच्या हातात संविधान आणि डोक्यावर संविधान आहे त्या सगळ्यांना अर्बन नक्षल म्हणून घोषित केलेलं आहे. कुठंतरी या काही काळात धर्मांतर बंदी कायदा आणायचा आहे, जनसुरक्षा विधेयक आणायचंय आणि लढणाऱ्या आंदोलकांना नक्षलवादी घोषित करून त्यांना जेलमध्ये डांबण्याचा प्रयत्न मनीषा कायंदेच्या स्टेटमेंट नंतर, हे असंच 2018ला अमर साबळेच्या स्टेटमेंट नंतर घडलं होतं आणि अर्बन नक्षलचा मुद्दा संसदेत मांडल्यानंतर या ठिकाणी आंबेडकरी कार्यकर्त्यांना अटक झाली होती. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आम्ही जनसुरक्षा विधेयक कायदा येऊ देणार नाही आणि खुलेपणाने आम्ही जाहीर करतोय की धर्मांतर बंदी कायद्याला आमचा ठामपणे विरोध आहे. धर्म हा माणसासाठी असतो, धर्मासाठी माणसं नसतात हे बाबासाहेबांनी सांगितलंय. जिथं माणूस म्हणून जगण्याचा अधिकारच ज्या धर्मात नाही तो कधीही सोडता आला पाहिजे, हा बाबासाहेबाचा धर्माच्या स्वातंत्र्याच्या मागचा उद्देश होता. म्हणून जिथं जिथं गुलामीचं जीवन मिळेल तिथं तिथं तुम्हाला धर्मांतर करता आलं पाहिजे, ही तरतूद संविधानात आहे आणि ती टिकली पाहिजे, यासाठीच हा जन उठाव आहे. आज ख्रिश्चन समाज टार्गेटवर आहे, पण त्यामध्ये जे पडळकरनी सांगितलंय की जे धर्मांतरित झाले त्यांचं आरक्षण काढा, तर यामागे प्रमुख उद्देश आहे की बौद्धांचं सुद्धा आरक्षण काढा. धर्मांतर हे बौद्धांमध्ये पण मोठ्या प्रमाणात, बौद्ध धर्मात सुद्धा मोठ्या प्रमाणात होतं. तर आरक्षणाची तरतूद ही सामाजिक मागासलेपण आणि सामाजिक न्यायावर आधारित आहे आणि यांना आरक्षण ख्रिश्चन आणि बौद्ध समाजाचं घालायचं असं स्थिती आहे. म्हणून हा लढा फक्त ख्रिश्चनापुरता मर्यादित नाही, तर या राज्यातल्या अल्पसंख्याकांचं अस्तित्व धोक्यात आलंय. त्याच्यात मुस्लिम अल्पसंख्याक आहेत, जैन आहेत, बौद्ध आहेत आणि या ठिकाणी आदिवासी सुद्धा आहेत. आम्ही सगळे एकत्र मिळून अल्पसंख्याकांच्या अस्तित्वाचा हा लढा तीव्र केल्याशिवाय या ठिकाणी आम्ही शांत बसणार नाहीत. धर्मांतर कायदा याला आम्ही ठामपणे या महाराष्ट्रामध्ये विरोध केल्याशिवाय राहणार नाहीत, हा सुद्धा आमचा इशारा आहे.
पावसाळी अधिवेशनमध्ये जे काही गोंधळ चाललेला आहे, जे महत्वाचे प्रश्न आहेत ते सोडून जो गोंधळ निर्माण केलेला आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सुनियोजित कट आहे. मराठी हिंदी वाद, शक्तीपीठ महामार्ग, जमीन अधिग्रहण मुद्दा पुढे आला नाही पाहिजे. दलितांचा सामाजिक न्यायाचा 10,000 कोटीचा निधी वळवला, त्याच्यावर कोणी बोललं नाही पाहिजे. शेतकऱ्यांची आत्महत्या, त्या ठिकाणी शेतकऱ्यांची आत्महत्या ही सुद्धा याच्यावर सुद्धा आवाज उठवला गेला नाही पाहिजे. यासाठी प्रामुख्याने मराठी हिंदी वाद असेल, पडळकरचं भडकाऊ स्टेटमेंट असेल, त्या संजय गायकवाडची फायटिंग असेल, हे सगळं सुनियोजित कट म्हणून केलं जातंय. कारण अधिवेशनात मुख्य प्रश्नापासून लक्ष विचलित झालं पाहिजे. मराठा आंदोलन जे 29 ऑगस्टला निघतंय त्याला दाबण्याचा सुद्धा हा प्रयत्न आहे. हे सुद्धा या मागचं मोठं षडयंत्र आहे. म्हणून सुनियोजितपणे जनतेचे प्रश्न नाकारले जात आहेत.
आज पिंपरी चिंचवड देवरोड शहर के तमाम बिशप और पास्टर और हमारा समाज के कार्यकर्ता द्वारा गोपीचंद पडलकर ने हमारा समाज के विरोध में अपशब्द कहा, हमारे धार्मिक गुरुओं को मारने के सुपारी दिया. उसके बाद में भी सांगली के एसपी और रेस्पेक्टिव पुलिस स्टेशन के पीआई उनके ऊपर सुमोटो केस करना चाहिए था, उन्होंने किया नहीं. उसकी वजह से पूरा महाराष्ट्र में एक आक्रोश है पूरा समाज के ओर से. और सिलसिले में आज पिंपरी चिंचवड में भी बयान एक आंदोलन किया गया और बहुत बड़ा मेरे को इतना खुश है कि पूरा समाज एक साथ आज पिंपरी चिंचवड शहर में उतरा. आदरणीय अम्बेडकर के डैशिंग नेता सम्माननीय दीपक जी केदार हो, सर्वजीत बनसोडे साहब, भारती बापकर साहब हो, धनाजी येलकर पाटिल हो और ऐसे तमाम लोग, अम्बेडकरवादी लोग, डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को प्यार करने वाले लोग, छत्रपति शिवाजी महाराज के लोग, शाहू फुले और सभी समाज के लोग एक साथ हमारे को साथ दिया, इसलिए मैं सभी को धन्यवाद देना चाहता हूं. आने वाला तुम आप कल उद्या आजाद मैदान में एक जनाक्रोश सभा रहेगा. उसमें सम्माननीय दीपक केदार साहब हमको संबोधन करने वाला है और हमारे तमाम लोग दादा, आज हमारे सब लोग भयभीत है, हम डर डर में रहा, लेकिन इसका वो एक बात रखते हुए हम गोपीचंद पडलकर का अरेस्ट होना चाहिए, उसके विधान परिषद का मेंबरशिप निकलना चाहिए और इसका अगर बहुत कोशिश कर रहे हैं हम करने की, उसके बावजूद नहीं हो रही है तो PIL डाल के उनके ऊपर रिट पिटीशन करके उसके ऊपर कोर्ट से ऑर्डर लेके आएंगे. लेकिन हम पूरा क्रिश्चियन समाज पूरा महाराष्ट्र के उसको उसके पद से निकालेंगे. उसका भी हम आपको ये माध्यम से जरा आपको बोलना चाहता हूँ. धन्यवाद. आप लोग बड़े पैमाने में पत्रकार लोग आए, सभी के धन्यवाद और सभी पुलिस सभी को मैं धन्यवाद देना चाहता हूँ. इतना बड़ा आंदोलन आज ऐसे होगा ऐसे अपेक्षा भी नहीं था, लेकिन उसके बड़े ऊपर ये आंदोलन हो गया, इसलिए सभी को मेरा समाज के लोगों को धन्यवाद देना चाहता हूँ. धन्यवाद. जय भीम, जय क्रिस्त, जय संविधान. Thank you, thank you.